हॅलो, नमस्कार मंडळी, मी पवन सकट आणि The Filmy Town मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज माझ्यासोबत आहे मानसी कुलकर्णी या अभिनेत्री. मानसी मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमचं. ऑब्व्हियसली प्रत्येक अवॉर्ड शो अटेंड करायच्या पहिले सगळ्यांच्या मनामध्ये धाकधूक असते, तर स्पेशल ट्रीटमेंट किंवा स्पेशल प्रिपरेशन त्यासाठी काय असते?
प्रिपरेशन हे बघ, सी, मला काय वाटतं माहिती आहे का, अवॉर्ड फंक्शन हा आजच्या दिवसाचा सोहळा आहे, ठीक आहे, पण त्याचं प्रिपरेशन जे असतं ना ते वर्षभर जे आम्ही परफॉर्म करतो, कारण त्या बेसिसवर आम्हाला आत्ता जज केलं जाणार आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. हां हां
सो ते एका दिवसाचं प्रिपरेशन नसतं, अरे ते वर्षभर जे आम्ही मालिकेत आमची व्यक्तिरेखा साकारत असतो त्याच्यातले बारकावे आम्ही कसे काढू, त्याच्यातनं आम्ही लोकांना जास्तीत जास्त कसं पसंतीस पडू, हे जे वर्षभराचं प्रिपरेशन आहे त्याचा खरं हा आज निकाल आहे.
हम्म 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 तुम्ही खूपच सुंदर दिसत आहात यात आउटफिटमध्ये.
Thank you.
काय स्पेशालिटी किंवा या मागचा उद्देश काय आहे, थॉट प्रोसेस काय होता या?
येस, काय आहे आता तुला माहिती असेल आपल्या मालिकेच्या सगळ्या मालिकांना एक एक रंग अलॉट केला जातो आणि कलर कॉर्डिनेशन असतं.
हम्म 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 हम्म
सो आमच्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला वाईन कलर दिलाय आणि त्याच्याबरोबर आम्हाला एलिमेंट सांगितलंय एमरेल्ड, हे जे मी कानात घातलंय तो स्टोन आणि त्या स्टोनचं मी एक ब्रेसलेट घातलंय.
हा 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 क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
सो तो कलर त्याने सांगितला होता, पण मला म्हणजे परत आमच्या सगळ्यामध्ये असं डिस्कशन चाललेलं, ट्रेडिशनल घालूया की वेस्टर्न घालूया की काय करूया.
हम्म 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 हम्म
मग एकमताने असं ठरलं की नको, आपण वेस्टर्नच काहीतरी घालूया.
हा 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 हा
मग पुण्याची माझी एक मैत्रीण आहे डिझायनर, तिच्याकडनं हा ड्रेस करू.
ओके, Rapid Fireमध्ये क्विक आन्सर तुम्हाला द्यायचे आहेत.
ओ बापरे.
ओके, आतापर्यंतचा सगळ्यात आवडता क्रश सेलिब्रिटी कोणता राहील?
रणबीर.
ओके, रणवीरची अशी कोणती क्वालिटी जी तुम्हाला आवडते?
लुक्स.
असा कोणता एक पदार्थ आहे जो 24 घंट्यासाठी तुम्ही खाऊ शकता?
मोदक.
जर टाइम मशीन हाती लागली तर कोणत्या काळामध्ये तुम्हाला जायला आवडेल?
शाळेत.
शाळेत.
शाळेच्या आठवणी खरं सांगण्यासारख्या <laughs> नाही आहेत, कारण बाईंचे मारच खूप खाल्लेत आम्ही तेव्हा आणि पालकांना बोलवा वगैरे याच कंप्लेंट्स असायच्या. पण धमाल खूप केली शाळेत, त्यामुळे ते दिवस आता खूप मिस आवडेल.
ओके, 3 AM meal कोणता?
मॅगी.
रोड ट्रिपला जायची संधी भेटली तर कोणत्या सेलिब्रिटी सोबत तुम्ही जाल?
पूजा, पूजा सावंत माझी खूप चांगली मैत्रीण आहे, तिच्याबरोबर.
एक शेवटचा प्रश्न, जर कोणती ऐतिहासिक भूमिका हाती लागली, ती भूमिका तुम्हाला करायला आवडेल? ऐतिहासिक.
ऐतिहासिक, मला वाटतं मला जिजाबाई करायला आवडतं.
Thank you so much Mansi ma'am. याच प्रकारे आपला Rapid Fire इकडे संपतो.
Thank you.